एक एकर वांग्याच्या शेतीतून तुम्ही किती पैसे कमवाल? एक लाख, दोन लाख? थांबा, एका कुटुंबाने एक एकर वांग्याच्या शेतीतून आठ महिन्यात तब्बल दहा लाख रुपये कमवले आहेत. होय, आठ महिन्यात दहा लाख रुपये.
वांग्यातून ह्या वांग्यातून आम्ही आम्हाला फायदा झाल्यामुळं आम्ही खाली बी एकरभरचा प्लॉट नवीन मल्चिंग पेपरवर आम्ही लावलेला आहे. सोयाबीन आम्ही करत होतो, पण सोयाबीनवर पिवळ्या पिवळ्या प्रकारचा रोग पडून सनी ती सोयाबीन खसून पूर्णपणे ती हे होत होतं, म्हणजे खराब होत होतं. त्याच्यामुळं आम्हाला ती परवडत नव्हतं. त्याच्या
dharashiv शहरापासून सात किलोमीटर दूर असणाऱ्या घाटंगरी या गावात बाबासाहेब सुरवसे यांची अकरा एकर शेती आहे. बाबासाहेब सुरवसे हे टेलर, वेल्डर, सुतार आणि गवंडी या सर्व कामात पारंगत आहेत. परंतु शेतीची आवड असल्यामुळे त्यांनी त्यांच्या घरच्या अकरा एकर शेतीवर लक्ष केंद्रित केले. यातील एक एकर शेतीवर त्यांनी वांग्याची लागवड केली आहे. या वांग्याच्या शेतीतून त्यांनी आठच महिन्यात तब्बल दहा लाखांचा नफा कमवून दाखवला आहे. त्यांनी पिकवलेल्या वांग्याला सोन्याचा भाव आला आहे. शेतीतील वेगळा प्रयोग म्हणून सुरवसे यांच्या शेतीकडे पाहता येईल. बाबासाहेब सुरवसे यांना अरविंद आणि पवन अशी दोन मुलं आहेत. दोघेही शेती करतात, तर बाबासाहेब हे त्यांना मार्गदर्शन करतात. शेतीमध्ये नवीन प्रयोग म्हणून त्यांनी एक एकर वांगी लावली होती. या वांग्याचे योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केल्यामुळे मागच्या आठच महिन्यात त्यांना दहा लाखांची वांगी झाली आहेत. बाबासाहेब सुरवसे यांचा लहान मुलगा पवन याने I T आयचे शिक्षण घेतले. त्याने वेल्डिंगचे दुकानही टाकले होते, परंतु त्या दुकानातून मिळणाऱ्या तुटपुंज्या उत्पन्नात पवन समाधानी नव्हता. त्यामुळे दुकान बंद करून त्याने पूर्ण वेळ शेती करण्याचा निर्णय घेतला. जवळच्या नातलगांकडून मार्गदर्शन घेऊन त्यांनी वांग्याची शेती करण्याचा निर्णय घेतला.
मी पवन बाबा सुरवसे, राहणार घाटंगरी, तालुका जिल्हा osmanabad, dharashiv. मी पहिलं वेल्डिंग काम करत होतो. पोलीस लाईनला माझे दुकान होते. त्यानंतर आमचे दाजी रणजित डॉ डॉक्टर रणजित आडसूळ, राहणार पुणे, यांची शेती काठीत असून त्यांनी वांगी लावली होती. त्यांच्यानंतर त्यांना प्रॉफिट झाल्यानंतर मला त्यांनी थोडं सांगितलं. व दुसरे मार्गदर्शक संतोष अण्णा दळवे, राहणार आंबेगाव, यांनी मला थोडं सहकार्य करून मला वांगे ला ला लावण्यास म मदत केली व त्यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर मग लागवड चालू झाल्यानंतर एक दोन महिन्यानंतर माल चालू झाला. लागवड अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी केली. एक एकर लागवड केलेली आहे वांगी वांगी शेतीची. सोयाबीन व ज्वारीचे पीक घेत असताना त्यात भरपूर प्रॉफिट न भेटल्याने मी वांगी शेती करण्याचा प्रयत्न केला व त्यात त्यातून आम्हाला भरपूर प्रॉफिट भेटत आहे. त्या एक एकर वांगे लावल्यानंतर परत तो ते वांगे चालू असताच दुसरे वांगे एक एकर लावलेलं आहे.
एक एकर वांग्याची लागवड करून त्याचे त्यांनी उत्तम प्रकारे संगोपन केले. सध्या दर तीन दिवसाला वांगी तोडली जातात. एकावेळी तीन ते चार क्विंटल वांगी निघतात. हा माल ते सोलापूरच्या मार्केटला नेतात.
सध्या एक एकरचा वांगी प्लॉट असतो असून आम्ही तीन ते चार दिवसाला तोडा करतो. त्या तोड्यातून आम्हाला कमीत कमी तीन ते चार क्विंटल माल निघतो. माल निघाल्याने हा धाराशिव मार्केटमध्ये ना न विकत नसल्याने आम्ही सोलापूर एक सतरा सत्तर किलोमीटर अंतरावर सोलापूर मार्केटला बापू निचळ आडत यांच्याकडे आम्ही माल सप्लाय करतो व तिथून आम्हाला योग्य भाव भेटलो भेटतो. गेलेल्या एका महिन्यात आम्हाला पन्नास ते साठ सत्तर रुपये असा दर भेटलेला आहे. सध्या भाव घसरल्याने आम्हाला आता तीस ते पंचवीस तीस असा भाव भेटत आहे.
सुरवसे यांच्या घरातील चार लोक शेतातच राबतात. त्यामुळे बाहेरचे मजूर गरजेनुसार लावले जातात. वांग्यापासून खूप फायदा झाल्यामुळे त्यांनी नवीन एक एकर वांग्याची लागवड केली आहे. सोबतच त्यांनी एक एकर मिरची देखील लावली आहे. तोडणी केलेल्या वांग्याची योग्य प्रतवारी करून त्याचे एक, दोन, तीन असे प्रकार केले जातात.
व आम्ही आमचे घरचे चार सदस्य आम्ही काम करतो शेतीत आणि शेतीत काम केल्याने आम्हाला भरपूर नफा पण भेटत आहे वांगी वांगी शेतीत.
सोयाबीन हे धाराशिव जिल्ह्याचे प्रमुख नगदी पीक आहे. परंतु गेल्या काही वर्षांपासून सोयाबीन पिकावर येलो मोझॅक या रोगाचा प्रादुर्भाव वाढला. त्यातच सोयाबीनची कमी झालेली उत्पादकता आणि समाधानकारक भाव मिळत नसल्यामुळे सोयाबीन हे पीक न घेता मिरची आणि वांग्यासारख्या भाजीपाला पिकांवर लक्ष दिले असल्याचे सुरवसे सांगतात.
वांग्याचे उत्पादन घेत असल्यापासून त्यातून फायदा झाल्याचे सुनीता सुरवसे सांगतात. सुनीता सुरवसे या पूर्णवेळ शेतातच काम करतात. शेतातल्या कामातून पैसा आणि आनंद दोन्ही मिळत असल्याचं त्या आवर्जून सांगतात.
माझ्या शेतात मी एक एकर वांगी केलेली आहे. माझी दोन मुले आणि माझे पती आणि दोन सुना. आम्ही बाहेरचे आम्ही दोन माणसं लावतो. आम्ही कधीतरी अडचण पडली तर लावतो, नाहीतरी आमच्या आम्ही घरीच्या घरी करतो. त्याच्यात मी आनंदी आहे. मला वांगी लावल्यापासून माझी दोन मुलं ही सगळी व्यवस्थित, म्हणजे पैसा अडका सगळा आम्हाला भरपूर आहे. आमचा माल दोन तीन दिवसाला तोड होतो, चांगला होतो. आम्ही त्याच्यात आनंदी आहो. आम्हाला ह्याच्यापासून फायदा आहे. आता आम्ही मिरची लावली, वांगं लावले, अजून आमचं सगळं चांगलं आहे. ह्याच्यापासून मला आनंद आहे. आम्ही जेवढं घरच्या घरी होता तेवढं करतो.
तरुणांमध्ये शेती न करण्याची वाढती मानसिकता चुकीची असल्याचं अरविंद सुरवसे सांगतात. तरुणांनी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग केले तर शेती फायद्याची होती असेही ते सांगतात. दहा बारा हजारांवर नोकरी करण्यापेक्षा स्वतःच्या शेतात वेगवेगळे प्रयोग केल्यास त्यातून फायदा होईल असा सल्ला ते शेती न करणाऱ्या तरुणांना आवर्जून देतात.
तर युवा पिढीला माझं असं एक सांगणं आहे की शेत असं का परवडत नाही तुम्हाला? शेत परवडत आहे. आम्ही पण आमचा ग- उस्मानाबादला व्यवसाय असताना बी आम्ही शेती केली. तर जी जी शेती न करायचं कारण म्हणजे जी म- सुशिक्षित लोक जी आहेत ती मुलं, युवक पिढी, ती शेती करायची न म्हणतात. दहा पाच हजारावर कुठंतरी काम करतात. त्यांना त्यांना माझं सांगणं आहे की बाबा शेतात तुम्हाला परवडतं असे वांग्याचे प्लॉट करा, दोडक्याचे करा, अगर मिरचीचे करा, मल्चिंग पेपरवर करा, त्याने तुम्हाला चांगला प्रॉफिट भेटते.
आजच्या शेतीसमोर वाढत जाणारी आव्हाने आणि कृषी मालाच्या कमी असणाऱ्या किमती यामुळे धाराशिवसारख्या जिल्ह्यात शेती व्यवसाय करणे कठीण झाले आहे. परंतु सुरवसे यांनी केलेल्या प्रयोगाने परवडणारी शेतीही करता येते हे त्यांनी दाखवून दिले आहे. पूर्णवेळ शेती करून फक्त पैसाच नाही तर आनंदही मिळतो हेच सुरवसे कुटुंबाकडे पाहून समजते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि Arambh Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.